ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग. ऑडिओ क्रमांक तेरा, अभंग चरण नऊशे आठ ते एक हजार चार. क्षरपुरुषाचं स्पष्टीकरण झाल्यावर ज्ञानदेव अक्षरपुरुषाचे स्पष्टीकरण करताना त्याला मध्यस्थ असं म्हणतात. तो अक्षरपुरुष क्षरपुरुष व उत्तम पुरुष यांच्या मध्यभागी आहे. यथार्थ ज्ञान व विपरीत ज्ञान यांच्या मध्यभागी असणारा असा हा मध्यस्थ आहे. म्हणजे याचे विपरीत ज्ञान तर नष्ट झालेले आहे, पण याला यथार्थ ज्ञानही नाही, अशी याची स्थिती आहे. ही गोष्ट ज्ञानदेव अनेक दृष्टांतांनी समजावून देतात. सर्व पर्वतरांगांमध्ये मेरू पर्वत हा मध्यभागी आहे. पृथ्वी, पाताळ व स्वर्ग या तीन ठिकाणी त्याची वाटणी होत नाही. त्याप्रमाणे हा अक्षर पुरुष ज्ञान म्हणजे यथार्थ ज्ञान व अज्ञान म्हणजे अन्यथा ज्ञान किंवा विपरीत ज्ञान यापैकी कोणत्याच भागात समाविष्ट होत नाही. तो यथार्थ ज्ञानाने ब्रह्माशीही तादात्म्य पावत नाही व अन्यथा ज्ञानाने संसाराशीही तादात्म्य पावत नाही. ऐसे निखिळ जे नेणणे तेची ते रूप, अशी शुद्ध नेणीव हे त्याचं स्वरूप आहे. मातीचा पाणी मिसळून चिखल केला की त्या चिखलापासून नानाविध आकाराचे भांडी तयार करता येतात. पाणी मिसळल्यामुळे मातीचा धूळपणा म्हणजे कोरडेपणा तर गेला, पण नवीन भांडी वगैरे काहीही केली नाही. अशा नुसत्या चिखलाच्या गोळ्यासारखे या अक्षर पुरुषाचं स्वरूप आहे. आपण ब्रह्मस्वरूप आहोत हे ज्ञान तर लोपले, पण ते अजून अज्ञानात परिणत झालेले नाही अशी ही अवस्था आहे. समुद्रातील पाणी आटून गेले, आता त्यात पाणीही नाही व लाटाही नाही. तशी आकाराला येण्यापूर्वीची आकाररहित अशी ही दशा असते. जागृती नाहीशी व्हावी पण स्वप्नही पडू नये अशी जी निद्रावस्था, तशी अवस्था या अक्षर पुरुषाची आहे. ही केवळ विशुद्ध अज्ञान दशा आहे. या अवस्थेत आत्मबोध तर लुप्त झालेला असतो, पण विश्वाचा पसाराही मांडला जात नाही. अशा मधल्या अवस्थेत असणारा तो अक्षर पुरुष. ज्ञानदेव सांगत आहेत की संपूर्ण विश्वाभास तर मावळलेला आहे, पण आत्मस्वरूपाचं ज्ञान तर झालेलं नाही, असा हा अक्षर पुरुष मध्यभागी आहे. श्रुतीत अज्ञानाला अजा असं म्हटलेलं आहे. ज्ञानदेव सांगतात की अज्ञान अजा आहे, म्हणजे ज्याला जन्म नाही, न जायते इति अजः, जो जन्माला येत नाही तो अज.
अज्ञान जर जन्मालाच येत नाही तर त्याचा नाश तरी कसा असेल? कारण जन्मलेलीच वस्तू नाश पावणार. म्हणून या पुरुषाला अक्षर म्हणजे नाश न पावणारे असं म्हटलेलं आहे. अज्ञान घन अशी त्याची अवस्था आहे. त्यासाठी ज्ञानदेव चंद्राचा दृष्टांत देतात. चंद्राची रोज एक कला वाढत जाते आणि पौर्णिमेनंतर रोज एक एक कला कमी होत जाते. अमावास्येला चंद्राच्या सोळाही कला लोप पावतात व कलाहीन चंद्र उरतो. अशा प्रकारची अक्षर पुरुषाची अवस्था असते. सर्व उपाधींचा नाश होऊन त्यात जीवदशा लीन झालेली असते. तेच अक्षराचं स्वरूप आहे. ज्ञानदेव वृक्षाचा आणखी एक सुंदर दृष्टांत वेगळ्या दृष्टिकोनातून म्हणतात. बीज रुजून झाड वाढत असतं, त्याला फळ लागून ते परिपक्व झालं की ते गळून पडतं. मग तेच पहिले वृक्षत्व त्या बीजात येतं. येथे त्या बीजात वृक्षत्व या उपाधीचा नाश झाला व त्या बीजापासून अजून नवीन वृक्ष उत्पन्न झालेला नाही. अशी जी अवस्था असते ती अक्षर पुरुषाची अवस्था असते. या अवस्थेत क्षर पुरुषही लीन झालेला असतो व चैतन्यही लीन झालेलं असतं. मग बीज रुजून पुन्हा त्याला वृक्षत्व प्राप्त व्हावं त्याप्रमाणे पुन्हा त्या अवस्थेतून अन्यथा ज्ञान प्रकटते. जागृती व स्वप्न या अवस्था प्रकटतात. नाना विकारांचं रान माजतं आणि पुन्हा जीवदशा प्राप्त होते. वृक्षत्व प्राप्त होण्या अगोदरचा बीजभाव असतो. वेदांत शास्त्रात सर्व जगताच्या अव्यक्त भावाला बीजभाव असं म्हटलं जातं. अक्षर पुरुषाच्या आश्रयानेच हा बीजभाव नांदत असतो. अक्षर पुरुषापासूनच जीवत्व विश्वासह प्रकट होतं. दोन्ही बोधांची म्हणजे अन्यथाबोध व स्वात्मबोध यांची येथे मिठी पडते, म्हणजे संधी होतो, ते एकत्र येतात. असं हे अक्षर पुरुषाचं स्वरूप आहे. अक्षर पुरुषाच्या स्थितीलाच ब्रह्मभाव का म्हणता येणार नाही? ज्ञानदेव अक्षर पुरुषाचं स्वरूप सांगत आहेत. आता क्षरपुरुष आणि अक्षर पुरुष यातील फरक सांगताना म्हणतात की क्षरपुरुष हा जागृती व स्वप्न या अवस्थांनी खेळतो, म्हणजे या दोन्ही अवस्थांना त्याने जन्म दिलेला आहे. अज्ञान घन सुषुप्ती, अज्ञान किंवा गाढ निद्रा म्हणून जी अवस्था आहे त्याला अक्षर पुरुष असं म्हणतात. आता प्रश्न निर्माण होतो की जर याच्यापासून विश्व निर्माण झालेले नाही, कोणतीही उपाधी नाही, अशी उपाधीरहित अवस्था आहे, तर तिलाच ब्रह्मस्थिती म्हणायला काय हरकत आहे? कारण निर्गुण व सगुण अशा ब्रह्माच्या दोन अवस्था आहेत. त्यातला सगुणाचा जर लोप झालेला आहे तर फक्त निर्गुण अवस्थाच राहणार, मग तीच ब्रह्मस्थिती असणार नाही का? पण प्रथमच ज्ञानदेवांनी सांगितलं आहे की अक्षर पुरुष ही ब्रह्म व साकार विश्व यातली मधली अवस्था आहे. या अवस्थेत स्वात्मज्ञान लोपलेलं असतं, पण अन्यथा ज्ञान प्रकटही झालेलं नसतं.
स्वस्वरूपाचा विसर पडलेला असल्यामुळं ही ब्रह्मभावाची स्थिती म्हणता येणार नाही. ही अवस्था प्राप्त झाल्यावर जीव पुन्हा जागृती व स्वप्न या अवस्था परत येतो. तसा आला नसता तर त्या अवस्थेला ब्रह्मस्थिती म्हणता आलं असतं. परंतु प्रकृती व पुरुष असे द्वैत या अक्षर स्थितीत असतं. जणू काही ही दोन अभ्रेच अक्षर पुरुषरूपी नभात आलेली आहेत. क्षेत्र व क्षेत्रज्ञ हे त्याच्या स्वप्नात प्रकट झालेले आहेत. हे प्रकृती पुरुषाचे द्वैत जर का अक्षर पुरुषामध्ये नसतं तरच तो ब्रह्मभाव म्हणता आला असता. म्हणून वेदांतात त्याला बीजभाव असं म्हटलेलं आहे. बीजापासून जशी वृक्षाची उत्पत्ती होते त्याप्रमाणे अक्षर पुरुषापासून क्षर पुरुषाची, विश्वाची उत्पत्ती होते. त्यामुळे संसाररूपी वृक्षाला हा मूळ आहे. त्या अक्षरालाच पुरुष असं का म्हटलं आहे? पुरुष शब्दाच्या व्युत्पत्तीचे दोन प्रकार मागे पाहिले होते. हा अक्षर पुरुष सुद्धा पुरी शेते या व्युत्पत्तीनुसार तो मायापुरी पहुडीजे, मायापुरीत झोपलेला आहे म्हणून त्याला पुरुष असं म्हणायचं. तसेच जे पूर्णपणेचे निजे, तो स्वरूपाने पूर्ण आहे म्हणून त्याला पुरुष म्हणायचं. कार्यरूपाने विकार दशेस प्राप्त होणे हा विपरीत ज्ञानाचाच प्रकार आहे, परंतु याचे ज्ञान त्या अक्षर पुरुषाला होत नाही. हा विकारग्रस्त होत नाही. या अवस्थेत विपरीत ज्ञान नसतं. विश्वकार्याचा लोप झालेला असतो. केवळ नेणीव हे याचं स्वरूप असतं. हीच अज्ञान घन सुषुप्ती अशी अवस्था आहे. त्याला अक्षर असं का म्हणतात? अक्षर म्हणजे नाश न पावणारा. या अज्ञानाचा आपोआप नाश होत नाही. स्वभावे क्षरत्व ठाऊके न ह्यास, असं स्वामी स्वरूपानंदाने म्हटलेलं आहे. त्याचा नाश होतो तो फक्त ज्ञानाने, इतर कशानेही होत नाही. म्हणून वेदांतांना त्याला अक्षर असं म्हटलेलं आहे. ज्ञानाने नाश पावतो अशी स्थिती असताना याला खरं तर अक्षर अशी संज्ञा योग्य ठरत नाही. पण वेदांती आला डागरू अशी शब्दरचना ज्ञानदेव करतात. वेदांतात याच्यावर हा खोटा आळ आलेला आहे. अक्षर पुरुष म्हणजे तेच चैतन्य आहे, फक्त त्याने मायेचा आश्रय केला की जीवकार्य निर्माण होते. जया माया संगूची लक्षण, मायेचा संग हे त्याचं लक्षण आहे. यातून दिसून येतं की भगवंतांनी कूटस्थोक्षर उच्यते असं ज्या अक्षराला त्यांनी कूटस्थ म्हटलं होतं त्या कूटस्थ शब्दाचा अर्थ ज्ञानदेवानी माया असा घेतलेला आहे आणि तो शंकराचार्यांच्या अर्थाशी मिळता जुळता आहे. जीवदशेच्या कार्याला अक्षरपुरुष कारक आहे. एकूण मूळ चैतन्य परब्रह्म ते उत्तम पुरुष, स्वरूपाचा विसर पडलेले मायेचा आश्रय घेतलेले चैतन्य ते अक्षर पुरुष आणि नामरूपात्मक विश्वकार्य म्हणजे क्षरपुरुष असं गीतेनं सांगितलेलं आहे. म्हणून ज्ञानदेवाने अक्षर पुरुषाची मध्यस्थ म्हणून गणना केली आहे.
पुढे भगवंताने उत्तम पुरुषाचे स्पष्टीकरण केलं आहे. भगवंत तिसऱ्या उत्तम पुरुषाबद्दल सांगतात की क्षर व अक्षर पुरुषाहून उत्तम पुरुष हा भिन्न आहे. त्यालाच परमात्मा असं म्हणतात. तो अविनाशी असून त्यांनी तिन्ही लोकांना धारण केलेले आहे व तो त्यांचे पोषण करतो. क्षर व अक्षर पुरुषाच्या हा अतीत आहे, पलीकडचा आहे. म्हणून तो लोकव्यवहारात व वेदांतात उत्तम पुरुष म्हणून विख्यात झालेला आहे असे त्यांनी उत्तम पुरुषाचं स्पष्टीकरण केलं. व यस्मात क्षरमतीतोहम या चरणात अहम शब्दाची योजना करून तो परमात्मा म्हणजे आपणच आहोत असं भगवंतांनी सांगितलं. ज्ञानदेवांनी त्याचा अर्थ स्पष्ट करताना म्हटलं आहे की अक्षर पुरुषापासूनच अन्यथा ज्ञान प्रकट होतं. अन्यथा ज्ञान हे क्षरपुरुषाचं स्वरूप आहे. जीव मायेच्या अधीन होतो. अज्ञानाची जणू त्याला निद्रा लागते व विश्वकार्यरूपी स्वप्न दिसू लागतं, जे सर्वस्वी खोटं आहे. नंतर ती अज्ञानाची झोप मोडून जेव्हा जागृती येते त्यावेळी त्या विश्वस्वप्नाचा नाश होतो. आपल्याला या विश्वाचा केवळ भास झाला होता असं त्याला कळून येतं. ज्ञानाने कीर्ती मुखत्व केली असं ज्ञानदेव सांगतात. देवालयात गाभाऱ्याच्या उंबरठ्यावर एक सिंहाचं अकराळ विक्राळ तोंड काढलेलं असतं. त्यासंबंधी स्कंद पुराणात एक कथानक आलेलं आहे. शंकराने जालंधर राक्षसाला मारण्यासाठी क्रोधावस्थेत सिंहासारखा तोंड असलेला एक पुरुष निर्माण केला. जालंधरादिकांना मारूनही त्याची भूक शमेना, तेव्हा शंकरांनी त्याला त्याचेच शरीर खाण्यास सांगितले व त्याच्या मुखाला कीर्तिमुख हे नाव दिलं व प्रत्येक शिवालयात ते काढण्याची आज्ञा केली. आता कीर्तिमुखाचे दर्शन घ्यायचे व नंतर शिवाचे दर्शन घ्यायचं अशी पद्धत आहे. कीर्तिमुखाने सगळ्या राक्षसांना खाऊन शेवटी आपले शरीरही खाऊन टाकले. तसे ज्ञान अज्ञानाला नाहीसे करून स्वतःही नाहीसे होते असं ज्ञानदेवाने कीर्तिमुखाच्या दृष्टांतानं सांगितलं आहे. क्षरपुरुषाचा अक्षर पुरुषात लोप होतो, परंतु अजूनही हे मला ज्ञान झालं व त्यामुळे अज्ञानाचा नाश झाला ही भावना असते. परंतु ज्यावेळी अज्ञान व तत्सापेक्ष ज्ञान या दोन्ही अवस्थांचा ज्यावेळी नाश होतो तो उत्तम पुरुष आहे. अज्ञान ज्ञानात बुडून जातं व ज्ञानाचाही लोप या उत्तम पुरुषात होतो. ज्ञान व अज्ञान हे द्वैत नाहीसं होतं व केवळ ज्ञानाची अवस्था असते. ज्ञानदेव उदाहरणानं ही गोष्ट पटवून देतात. अग्नी लाकडाला जाळतो त्याप्रमाणे ज्ञानरूपी अग्नी अज्ञानरूपी लाकडाला जाळून टाकतो. मग अज्ञानरूपी लाकूड जळून गेलं की जाळायला काही शिल्लक राहत नाही, की आपणही शांत होतो, नाहीसा होतो. त्याप्रमाणे अज्ञान ज्ञानाने नाश पावते व अज्ञानाच्या नाशाबरोबर ते ज्ञानही नाहीसे होते. मग केवळ परमात्मरूप अशी ही अवस्था असते. ही ज्ञानाशिवायच ज्ञातृत्वाची अवस्था असते. ही अवस्थाच उत्तम पुरुष म्हणून विख्यात आहे. हा क्षर व अक्षर यांच्या पलीकडचा म्हणून श्रेष्ठ आहे. पुढे ज्ञानदेवाने अनेक दृष्टांतांच्या सहाय्यानं उत्तम पुरुष हा क्षर आणि अक्षर पुरुषाहून कसा वेगळा आहे ते दाखवलं आहे.
सुषुप्ती अवस्था व स्वप्नावस्था यापेक्षा जागृतावस्था वेगळी असते. सुषुप्तीमध्ये फक्त निद्रा आलेली असते, पण स्वप्न पडलेलं नसतं. पण जागृतावस्थेमध्ये सुषुप्ती अवस्थाही नाही व स्वप्नावस्थाही नाही. ती पूर्णतः या दोन अवस्थांपेक्षा वेगळी आहे. येथे परमात्मा ही जागृतावस्था, सुषुप्ती ही अक्षर पुरुषाची अवस्था व स्वप्न ही क्षर पुरुषाची अवस्था. सूर्याचे किरण व त्यावर भासणारे मृगजळ यांच्याहून सूर्यमंडळ वेगळं असतं. सूर्यमंडळातूनच सूर्यकिरण पृथ्वीवर झेपावतात व प्रखर सूर्यप्रकाशात मृगजळही भासतं. सूर्यमंडळातून सूर्यकिरण आले, पण म्हणून सूर्यकिरण म्हणजे सूर्यमंडळ नाही व सूर्यकिरणावर मृगजळ भासते, पण ते सूर्यकिरणांपेक्षा भिन्न आहे व सूर्यकिरणांच्या नाशाबरोबर नाश पावणारे आहे. येथे परमात्मा म्हणजे सूर्यमंडळ, सूर्यकिरण ही अक्षर पुरुषाची खालच्या स्तराला आलेली अवस्था व मृगजळ ही क्षरपुरुषाची नाशिवंत अवस्था. अशा दोन दृष्टांतांनी उत्तम पुरुष क्षर व अक्षर पुरुषाहून कसा वेगळा आहे हे सांगितल्यावर ज्ञानदेव त्या उत्तम पुरुषाचं स्वरूप कसं असतं ते सांगत आहेत.
ज्ञानदेवानी क्षर आणि अक्षर पुरुषापेक्षा उत्तम पुरुष कसा वेगळा आहे ते दृष्टांतांनी स्पष्ट केलं. अग्नी जरी लाकडाला लागला तरी तो लाकडापासून भिन्नच असतो, तसा उत्तम पुरुष हा क्षर व अक्षर पुरुषापेक्षा भिन्नच आहे. अक्षर पुरुषाची अवस्था अज्ञानयुक्त असते, पण उत्तम पुरुष ज्ञान अज्ञान यांच्या अतीत असतो. ज्ञानदेव सांगतात की प्रलयकाली पाण्याचा महापूर आला की नद्या, नद, समुद्र सर्व पाणी एकंकार होऊन जातं. मग तिथं हे नदीचं पाणी, हे समुद्राचं पाणी असा भेद करता येत नाही. किंवा प्रलयकालचे तेज दिवस रात्र प्रकट करणाऱ्या सूर्यालाही गिळून टाकतं. त्याप्रमाणे उत्तम पुरुषाकडे सुषुप्ती अवस्था नाही, स्वप्नावस्था नाही, तर जागृतावस्थेची काय कथा? त्याच्याकडे एकपणा नाही व तत्सापेक्ष दोनपणाही नाही, द्वैतही नाही, आहे व नाही असे त्याच्याविषयी बोलताही येत नाही. ज्ञानदेव सांगतात की अनुभव निर्बुजे बुडाला जेथ. अनुभव सुद्धा कासावीस होतो. अनुभव असतो तोपर्यंत द्वैत असतं व मी अनुभव घेतला असं सांगता येतं, पण सगळंच एकंकार झाल्यावर द्वैतच लोपून जातं. तिथे मी अनुभव घेतला ही गोष्ट वेगळेपणानं कशी सांगता येणार? अशी ती परमात्मा वस्तू आहे. एखादा मनुष्य पाण्यात बुडत आहे असे काठावरचाच मनुष्य म्हणू शकतो, कारण तो ती गोष्ट पाहत असतो, पाण्यापासून तो वेगळेपणे असतो म्हणून सांगू शकतो. स्वतः बुडणारा कसा काय सांगू शकेल? तसेच परमात्म्याच्या बाबतीत त्याचा विचार करणे किंवा त्याच्याविषयी बोलणे हे फक्त त्याच्याशी एकरूप जोपर्यंत होता आलेलं नाही तोपर्यंतच करता येतं.
जीवत्व बुद्धी असेपर्यंतच सर्वम खल्विदम ब्रह्म किंवा अहम ब्रह्मास्मी हा विवेक संभवतो. पण परमात्मा स्वरूप झाल्यावर सर्व काही एकंकार होऊन जातं. वेद जे काही उत्तम पुरुषाचं वर्णन करतो तेही अशा स्वरूपाचं असतं. ते जणू विवेकाच्या काठावर उभे असतात. त्यामुळे क्षर आणि अक्षर पुरुष अलीकडच्या काठावरील तर उत्तम पुरुष हा पलीकडच्या काठावरील असं वर्णन करतात. भगवंत वेद त्याचं कसं वर्णन करतात तीच गोष्ट
पुढील श्लोकात सांगत आहेत. भगवंत सांगतात की मी परमात्मा क्षरपुरुष व अक्षर पुरुषाच्या अतीत असा उत्तम पुरुष आहे. त्यामुळे लोकव्यवहारात व वेदात सुद्धा मी पुरुषोत्तम या नावाने प्रसिद्ध आहे. वास्तविक अक्षर पुरुष व उत्तम पुरुष तत्वतः एकच आहेत. फक्त अक्षर पुरुषाच्या भोवती मायेची उपाधी आहे. या मायोपाधीमुळे तो काही काळापुरता तरी उत्तम पुरुषापेक्षा वेगळा भासतो. जसा पाण्यातील भोवरा. नदीमध्ये मध्येच एके ठिकाणी भोवरा निर्माण होतो. त्या भोवऱ्यात जे पाणी अडकते ते गरगर फिरू लागते. वास्तविक तेही पाणीच आहे, पण भोवऱ्यात सापडल्यावर ते वेगळे आहे असं भासू लागतं. तसा जीव परमात्मा स्वरूप असून सुद्धा मायोपाधीमुळे वेगळा आहे असं भासतं. त्यामुळे जीवाला मोक्षाचे साधन उपदेशिताना जीवात्मा परमात्म्यापेक्षा भिन्न आहे असं समजूनच उपदेश केला जातो. वेदांनी तीच रीत अनुसरलेली आहे. आत्मस्वरूपाशी एकरूप झाले तर त्याचे वेगळेपणे वर्णनच करता येत नाही, हे ज्ञानदेवाने बुडणाऱ्या मनुष्याच्या उदाहरणानं सांगितले. वेद त्याचे पुरुषोत्तम म्हणून वर्णन करतात, कारण ते अलीकडच्या काठावर आहेत. एकूण उत्तम पुरुष म्हणजेच आत्मरूप होय. उत्तम पुरुष म्हणून त्याचे वर्णन करणे ज्ञानावस्थेत शक्यच नसतं. त्याच्याशी ऐक्य झालेले नसेल तरच या गोष्टी बोलता येण्यासारख्या आहेत. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की काहीही न बोलणे हेच त्याच्याविषयीचे वर्णन करणे असते. काहीची न होणे होणे, काहीही न होऊन होणे अशी ती परमात्मा वस्तू आहे. केवळ असणे हे त्या परमात्मा वस्तूचं स्वरूप आहे. जीवत्व असेपर्यंत जीव सोहम म्हणजे मी परमात्मा वस्तू स्वरूप आहे असं म्हणत असतो. त्या सोहम वृत्तीचाही तिथे लोप होऊन जातो. द्रष्ट्यासह दृश्य अंतर्धान पावते. मग ज्याच्या स्वरूपाचे वर्णन करणारा असतो तो स्वतःच परमात्मा वस्तुरूप झाल्यामुळं वर्ण्यविषय होऊन जातो. अशी ती अवर्णनीय अवस्था असते. द्रष्टा जर दृश्यरूप होऊन गेला, द्रष्टा व दृश्य या दोन्हीचाही लोप होऊन गेला तर काय उरते, अशी कोणी शंका विचारली तर ज्ञानदेव त्याचे पुढे उत्तर देत आहेत.
ज्ञानानंतर द्रष्टा व दृश्य असा वेगळेपणा राहत नाही, सर्व एकांकार होऊन जातं. अशा परिस्थितीत द्रष्टा व दृश्य यांचा लोप झाल्यावर काय उरतं अशी जर शंका कोणी घेतली तर त्यावर ज्ञानदेव उत्तर देत आहेत. द्रष्टा व दृश्य दोन्हींचा निरास झाल्यावर काय उरतं? ते उरतं ते कशा स्वरूपाचं असतं? त्याचे उत्तर देताना ज्ञानदेव म्हणतात की केवळ असणे हे त्याचं स्वरूप असतं. ही गोष्ट ज्ञानदेव दृष्टांतानं स्पष्ट करतात. सूर्याचे बिंब आणि पाण्यात पडलेले प्रतिबिंब यांच्यामधील प्रभा आपल्याला घेता येत नाही, म्हणून ती नाही असं म्हणता येतं का? तर ती असतेच. किंवा घ्राणेंद्रिय व फूल यांच्यामध्ये जी धृती म्हणजे सुगंध असतो तो दिसतो का? तर नाही, पण असतो. असणे हेच त्याचं स्वरूप असतं. तसंच परमात्म्याचं असणं हेच स्वरूप असतं. द्रष्टा व दृश्य यातील भेद मावळला, द्रष्टा होता तोच दृश्यरूप झाला, वेगळेपणाने उरला नाही. त्यामुळे द्रष्टा व दृश्य मावळल्यावर तिथं काय उरलं हे विचारणारा तरी कसा राहणार? हे जो अनुभवेल त्यालाच हे कळणार आहे. मग केवळ अनुभव हेच त्याचं स्वरूप असतं असा तो परमात्मा वर्णनात येत आहे. तरीही त्याला रूप करून ज्ञानदेवांना श्रोत्यांना दाखवायचंय. बोली अरूपाचे रूप दाखवायचं आहे, म्हणून ते त्याचे वर्णन करताना म्हणतात की तो प्रकाशाशिवाय म्हणजे प्रकाशल्या जाणाऱ्या वस्तू वाचून तो प्रकाश आहे. केवळ प्रकाश हे त्याचं स्वरूप आहे. ज्याचं नियमन करायचं ती वस्तू अस्तित्वात नसताना सुद्धा त्यांचा तो नियामक आहे. त्यांच्यावर सत्ता चालवणारा ईश्वर आहे. सर्व पोकळी त्याने भरून टाकलेली आहे. तो ध्वनीकडूनच ऐकला जाणे, चवीनच चव घ्यावी किंवा आनंदानेच आनंद भोगावा असं त्याचं स्वरूप आहे. ध्वनी ऐकायचा असेल तर ध्वनी व तो ऐकणारा असे दोघे हवेत, पण ऐकणारा तर त्या नादातच विरून गेला, मग ध्वनीच ध्वनीकडून ऐकला जावा अशी स्थिती होती. किंवा चव घ्यायची अथवा आनंद उपभोगायचा तर तेथे द्वैत हवं, पण द्वैतच सरलं. सर्व काही एकरूप झाल्यावर केवळ आनंद असं त्याचं स्वरूप असतं. म्हणून ज्ञानदेव त्याचे सुखाचेही सुख, तेजाचेही तेज, शून्याचेही महाशून्य, पूर्णत्वाची परिसीमा, विश्रांतीची विश्रांती असं वर्णन करतात. कारण तिथं दोनपणा नाही. विश्वाचा विकास झाला असला तरी तो अव्यय आहे व विश्वाचा ग्रास झाला तरीही त्या विश्वाला ग्रासून जसाच्या तसाच राहिलेला आहे. अनंत प्रकारे अनंत उपाधींपेक्षाही अनेक पटीने बहु आहे.
आणखीही काही दृष्टांतांनी ज्ञानदेव ही गोष्ट स्पष्ट करतात.
द्रष्टा व दृश्य लोपल्यानंतर उरते ते अखंड एकरस परमात्म तत्व. तसंच दृश्य स्वरूपात दिसत आहे असं भासत असलं तरी परमात्मा आपल्या स्वरूपात फरक न करताच विश्वाभास दाखवत असतो.
ज्ञानदेव उदाहरण देतात ते शिंपल्याचं. शिंपल्यावर रूपाचा आभास होतो, वास्तविक तिथे रूप अस्तित्वातच नसतं. तसेच परमात्म्याच्या अधिष्ठानावरच विश्वाभास होत असतो. वास्तविक त्या विश्वाला अस्तित्वच नाही किंवा सोनेच अलंकार रूपाने दिसते. अलंकार रूपाने दिसले की त्यातले सोने पण लोपत असल्याचा भास होतो. आपल्याला दिसतं ते अलंकाराचं रूप. असाच हा विश्वरूपाने भासणारा परमात्मा आहे. पाणी व त्यावरील लाटा यात फरक भासतो तो फक्त वरवरचा असतो. दोन्हीमध्ये एक पाणीच असतं, परंतु तरंग उठले की ते आकाराने जलापेक्षा वेगळं रूप धारण केल्यासारखे दिसतात. तसेच परमात्माच जगताच्या आभासाला आधारभूत आहे. चंद्राचे पाण्यात प्रतिबिंब पडते, त्या प्रतिबिंबाला चंद्र कारणीभूत असतो. तसेच जगताच्या आभासालाही परमात्माच कारणीभूत असतो. त्याच्या आधारावर विश्व भासत असतं. पण म्हणून विश्वाभास मावळला की परमात्माच लोपतो असं नाही, तर फक्त विश्वाभास मावळतो. परमात्मा जसाच्या तसाच असतो. दिवस व रात्र सूर्यामुळे होत असली तरी दिवस व रात्र दोन्ही गोष्टी सूर्याकडे नाहीत. तो निव्वळ प्रकाशरूप आहे. त्यामुळे विश्वाभास झाला म्हणून तो विश्व होतो असंही नाही, व विश्वाभास मावळला म्हणून तो कोठेतरी लुप्त झाला अशातलाही भाग नाही. त्याची तुलना कोणाशीच करता येणार नाही. ज्ञानदेव अमृतानुभवात म्हणतात, ऐसा निरोपमा परी आपुली ये विलासवरी आत्मा राणी व करी आपुला ठाई. असा हा निरुपमा परमात्मा आपला आपणच विलास करतो व आपणच आपल्यावर राज्य करतो. तो आपला आपणच प्रकाशतो. त्याला कोणत्याही प्रकारची उपाधी नसल्यामुळे हा निरुपाधिक असा आहे. म्हणून तो क्षर व अक्षर यांच्याही अतीत आहे. म्हणूनच त्याला उत्तम पुरुष असं म्हणतात. असा अठराव्या श्लोकाचा भावार्थ ज्ञानदेवांनी स्पष्ट केला आहे. पुढे भगवंत शेवटच्या दोन श्लोकात या विषयाचा समारोप करून गुह्यतम उपासनेचे रहस्य प्रकट करत आहेत. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.